नितेश राणे यांनी एन डी टी व्हीशी बोलताना असं म्हणत आहे तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील मंत्री नितेश राणे जिथून तरी एक बी केस नसलेली चितून लाल दिसती नुसती एवढी चितून आवाज तो ऐकला तुम्ही आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा सेवा देऊ अरे बेटे नेता नाही येतो आज जात येतोय शिवानोकळी म्हणून तो स्वतःला काय शिवानोकळी मला फंगार नेता बाप नाही तो समज बाप येतो शहाणकोळीतला शहाणकोळीचा सहत्र शहाणकोळी ही माय बाप्पाची जनता नेता बाप नसतो त्याचा शहाणकोळीचा तू एक काम कर तू शहाणकोळीचा नऊ काढता का सात राय ठेवता ठेव आता मी दादाला काय बोललो का दादा म्हणते हो राणे साहेब मग तो बोलायला पाहिजे मी निलेश साहेबाला काय बोललो हो का मग तो बोलायला पाहिजे तो नेत्याचा तु का मन बघ तू का एका बेटातला जन्माने काय बेटात पाहिला झाला का तू दादाचा असेल रक्त आहे ना ती की मराठी राग सोडून माणसं कस का वागायला लागलं या काही दिवस माझं एवढं सण आहे पुन्हा एकदा आता शेवटच दादा म्हणजे मोठ्या राणे साहेबाला दादा आणि निलेश साहेब मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत त्याला समजून सांगा आता मी येऊ उपोषण तर मी जर त्याला समजून नाही सांगितलं तेव्हा दिल्ली जर नाही राहिले त्याला असा लाल करतो ना एका दिवशी त्याला वाटत असं नाम आला घेतेच नाम करायचं गुंडाच्या आता मी कोलितो गोट टोळ्या मला नाही घेतोय दादागिरी कुठले शंभरला आता नाही ते शंभर सगळं नाही गुंडगिरी ती बी ती गाव होईल जाऊ तू मला फोन घरात घुसाला तुला कोण वाजता भेटला ना सर पण मी आसांच्या अण्णापुरे मराठ्यांच्या आशा आवला देतो तो बुडत बस <laughs> निले साहेबाने दादा त्याला सांगाव नाश्ता मी परिणामाचा विचार करणार नाही आणि दादा निले साहेबांना चांगला माहितीये पोट काय चीज <laughs> आता पाहतो बोलून गेलो मोबाईल दाखवतो